जय भीम, मी राणी. आज आमच्याकडे रात्रीचा मस्त बेत होता वरण चिकुल्याचा, जे की आम्हाला खूप जास्त आवडतात. मी माझ्या आयुष पण आवडीने खात. चिकुल्या बनवायसाठी पीठ तर म्हणून ठेवलं होतं. म्हटलं पहिले वरणला फोडणी देऊन देते. त्यानंतर बघूनामध्ये तीन पळी तेल टाकून राई चांगली तळतळू दिली. त्यानंतर एक चम्मच जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण टाकून चांगलं फ्राय करून घेतलं. दुपारी आम्ही उशिरा जेवण केलं होतं, जास्त कोणाला काही भूक नव्हती म्हणून साधं जेवण बनवलं होतं वरण चिकुल्या. आणि उशीर पण होऊन गेला होता स्वयंपाकला. म्हटलं वरण चिकुल्या पटकन बनवून जातील, तर तेच बनवून घेतलं. लाईट पण गेली होती, दोन वेळेस गेली आणि नंतर आली. त्यानंतर लागली स्वयंपाक. वरणला उकड नाही आली होती तोपर्यंत मी बारीक चपाती लाटून घेतली. चपाती बारीक लाटून घेतली जेणेकरून आपल्या चिकुल्या लवकर शिजून जातील. वरणला पण उकड येऊन गेले होते. त्यानंतर मी चपातीचे बारीक काप करून वरण मध्ये टाकून दिले. चिकुल्या शिजत होत्या तोपर्यंत मी मिरच्या कापून घेतल्या, कारण मला तेल मीठ मध्ये मिरच्या बनवायच्या होत्या. सोबतच पापड पण तळून घेतले. मला आहे ना खूपच उशीर होऊन गेला होता खरं जात स्वयंपाक. मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत माझ्या आयुषनी पीठचा डबा खोलून पूर्ण पीठचा भरून गेला होता. असं करतो माझ्या आयुष लक्ष नाही राहिलं का. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.